आनंदाचा सिधा बंद शिवभोजन चालू आहे का शिवभोजनचे सुद्धा पैसे थकलेत त्याच्यानंतर आनंदाचा सिधा बंद सगळ्या दिवाळीमध्ये तर दिवाळी कशी गेली तुमची विचारूच नाही मी कारण मुख्यमंत्री बोलले होते की दिवाळीच्या आत तुम्हाला पैसे देणार आता मुख्यमंत्री कुठे आहेत बिहार मग शेतकरी इकडे उघड्याती पडलाय आणि मुख्यमंत्री आमचे बिहारला कैसन बा हा ठीक आहे ना बा अरे तुझा बा बसलाय ना इकडे हा इकडे शेतकरी बसलाय ना अरे एवढंच नाही तर मुख्यमंत्री माझ्याकडे तो, मा तो व्हिडिओ आहे तुमच्याकडे पण असेल तिथल्या जाहीर सभेत सांगतायत की एक मै बात आपको बताता हूं असं मुख्यमंत्री बोलतायत की पंतप्रधानांचा सगळ्या राज्यांवरती प्रेम आहे लेकिन अंदर की बात आता या ना अंदर की बात बऱ्याच माहिती अंदर की बात की बिहारवरती पंतप्रधानांचा सगळ्यात जास्त प्रेम आहे मग असे राज्यकर्ते तुम्हाला आम्हाला न्याय देतील